Sandhya live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी सुद्धा Sandhya Live आपल्या सगळ्यांचं स्वागत. अतिवृष्टी आणि पूरपरिस्थितीमुळे राज्यावर आसमानी संकट ओढवलंय. हातातोंडाशी आलेला घास हिरावला जात असल्यानं शेतकरी हतबल झालाय. अशावेळी शेतकऱ्यांसाठी एकत्र येण्याचे आवाहन नाम फाउंडेशनकडून करण्यात येत आहे. शेतकऱ्यांनी खचून जाऊ नये असे सांगत नाम फाउंडेशनने मदतीला सुरुवात केली आहे.
नमस्कार. आठवड्याभराच्या बातम्या तुम्ही पाहतच असाल, तुम्हाला काही नव्यानं सांगायला नको. पण 30 जिल्हे बाधित आहेत पुरामुळे. मराठवाडा आणि सोलापूर जास्त करून आहेत. आणि हानी ही भरून न येण्याएवढी आहे. सरकार त्यांच्या पद्धतीनं जे काय करायचं ते करतीलच. सँक्शन सुद्धा केले आहेत ना 2215 कोटी.
हो, 15 कोटी.
आपण आपल्या परीने काय करता येईल तेवढं बघूया. आमच्या माध्यमातून जेवढं करता येईल तेवढं करण्याचा प्रयत्न करतोय. धन्यवाद. तुला काय सांगायचं ते सांग.
ह्या म्हणजे मराठवाड्याने कधीही अनुभवला नाही असा अतिवृष्टीचा पाऊस यावर्षी मराठवाडा अनुभवतो आहे आणि त्यामुळे महाराष्ट्रातील जवळपास या अतिवृष्टीमुळे 30 जिल्हे बाधित झालेले आहेत. यामध्ये जवळपास 50 लाख हेक्टरवरचं पिकाचं आणि फळबागांचं नुकसान झालेलं आहे. याशिवाय खूप ठिकाणची जमीन खरवडली गेली आहे, ती नव्याने उभी करणं हे एक मोठं आव्हान आपल्यासमोर आहे. दुसरं, पशुधन खूप मोठ्या प्रमाणात बाधित झालेलं आहे. यामध्ये जवळपास हजाराच्या घरात गाई, म्हशी, बैल, 2500च्या घरात बकऱ्या आणि याशिवाय जीवितहानी सुद्धा झालेली आहे. घरांची पडझड मोठ्या प्रमाणात झालेली आहे. आत्ताच मी बातमी ऐकली, गेवराई तालुक्यातलं शिरसा मार्ग म्हणजे ज्याला मोसंबीचा हब म्हणून ओळखलं जातं, तिथं 3000 एकरवरची मोसंबी बाग सगळीच्या सगळी उद्ध्वस्त झालेली आहे. तर हे मोठं अस्मानी संकट महाराष्ट्रावर आलेलं आहे. तर सर्व शहरामधील दानशूर व्यक्तींना कळकळीचं आवाहन की या संकटाला एकत्र मिळून सामोरं जाताना आपण सर्वांनी मिळून बळीराजाला आणि ग्रामीण भागातल्या सामान्य नागरिकांना उभारी देऊया आणि जास्तीत जास्त प्रमाणात मदत करूया. कुणीही खचून जाऊ नये आणि यातून अविचार करू नये, हे मात्र कळकळीचं आवाहन नाम फाउंडेशनच्या निमित्तानं करतो. आम्ही मदतीला सुरुवात केलेली आहे. किराणा किट्सच्या वाटपापासून ही सुरुवात आहे. यानंतर आपण रबी हंगामासाठी पुन्हा शेतकऱ्यांना कशी उभारी मिळेल आणि बळीराजा कसा उभा राहील यासाठी एकत्र हातात हात मिळवून काम करूया असं या निमित्ताने सांगतो. धन्यवाद.
कपडे आणि धान्य, टूथपेस्ट, वापरलेली फक्त कुठली गोष्ट पाठवू नका, तेवढी एक विनंती. आपण यांच्यावर उपकार करत नाही आहे, ही आपल्यावर ही पाळी नाही आली, त्यांच्यावर आली, त्यामुळे आपण हे करणं फार गरजेचं आहे. जे जे तुम्हाला कपडे फार महत्त्वाचे आहेत, कारण सगळंच वाहून गेलेलं आहे. <clears throat> धान्य जे असेल, आता ते तिथली परिस्थिती नेमकी काय आहे हे कळल्यानंतर मग, कारण सगळा चिखल आहे, राडा आहे. धान्य जर पाठवलं तर शिजवणार कसं, इंधन आहे का, तर त्यामुळे ते जसं जसं कळेल त्या पद्धतीनं त्या मदतीचा ओघ सुरू होईल.
ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.